एका लहानशा कोमल हताश परिस्थितीनं गरीब असलेल्या मुलींची एक काय हृदयद्रावक कहाणी, केवढा तिचा त्याग, ऐकू. जीवन पथी चालता जाणी दुसऱ्याची व्यथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा. नंदनी नावाची मुलगी होती, मनाची निर्मळ प्रेमळ होती, रूपान देखणे सुंदर होती, मुखान गोड ती सुंदर होती. विपुल केस ते काळे भोर, दिसायची छान चंद्राची कोर, लांब लांब केस रेशमावानी, वेणी भासायची नागिनी वाणी. केस सांभार तिचा पाहुणी, करती हेवा तिच्या मैत्रिणी, नंदनीला सुकेसिनी म्हणती, होती सर्वांची फार आवडती. जरी परिस्थिती गरीब होती, मनाची फार दिलदार होती. कुणाचा स्वयंपाक करून देई, कुणाचे दळण दळून देई, कुणाचे तांदूळ सडून देई, कुणाचे अंगण झाडून देई, कुण्या आजाऱ्याची काळजी वाही, वेळेवर त्याला औषध देई. तिची वसी योग्यता, मान त्यात धन्यता, मान त्यात धन्यता, ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा. एका श्रीमंत मुलीने तिजला, म्हणाली केस दे तुझे मजला, केस देण्यास हो तू संमत, पाहिजे तेवढी देते किंमत. सुकेशिनी म्हणाली त्यावेळी, देहीन हे केस मी योग्य वेळी. घरी मग ती निघाली जायाला, बौद्ध भिक्खूचा मेळा तो आला. फिरले भिक्खू सर्व गावात, पडले ना काही दान पात्रात. आता उपाशीच वाहे जाणे, निघाले भिक्खू हे आनंदाने. सुकेशिनी पडे विचारात, करुणा पाझरली हृदयात. दोन्ही हात भंते जिना जोडिले, जाऊ नका थांबा तिने विनविले. श्रीमंत मुलीकडे जाऊन, सुंदर केस दिले कापून. केस विकलेल्या मग त्या पैशातून, लगेच खीर बांधली बनवून.
पूज्य महान त्या भंतेजींना, खाऊ घातली खीर सर्वांना. सुकेसिनीचा त्याग हा न्यारा, सकल सांगत सुटला वारा. झाली इच्छा पूर्तता, मना मिळे शांतता, मना मिळे शांतता. ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा. कधी मानवा येईल जाग, जीवनी हवा असा हा त्याग. का लागलास स्वार्थाच्या माग, लावू नका या शिलास हो डाग. जगा आणि जगवा दुसऱ्याला, चला धरून सुविचाराला. सोडून द्यावे अभिमानाला, सदा जागावे सत्कार्याला. बहुमोलाचा हा जन्म आहे, हेच खरे पुण्यकर्म आहे. समता त्यातले मर्म आहे, मानवता हा खरा धम्म आहे. कळते पण तुला कोठे वळते, चंचल मन तुझे हे सळते. संयम सुटूनी कसे पळते, घाई घाईने कसे ठेचाळते. म्हणून तुला हे सांगणे वाहे, धम्माला आता जागणे आहे. भुकेला जर कोणी दारी आला, घाल पोटभर भोजन त्याला, घाल पोटभर भोजन त्याला. लाभे आनंद खरा जीवनाला, खरे सुख मिळवा समाधानाला. जग जिंकावे प्रेम भावान, प्रवचन ऐकावे मन लावून. प्रसन्न होईल हे तन मन, प्रसन्न होईल हे तन मन, प्रवचन ऐकावे मन लावून. धम्माला या जागता, साधावी ही सफलता, साधावी ही सफलता. ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा. बघून सुकेसिनीचे मुंडन, तिला विचारी भंते कारण. सुकेसिनीने जे कथन केले, ऐकून भंतजी चकित झाले. पुण्य कर्म त्या बालिकेचे, पुण्य कर्म त्या बालिकेचे, कौतुक केले तिच्या त्यागाचे. सुंदरता नसते रंग रूपात, सुंदरता नसते नाका डोळ्यात, सुंदरता नसते खरी केसात, सुंदरता हावी आपल्या हृदयात. ऐकून भंतेजीचे प्रवचन, सफल झाले तिचे जीवन, सफल झाले तिचे जीवन.
त्रिवार भंत जिला वंदिले, एवढे पुण्य तिने कमविले. जेव्हा तथागताला कळले, त्वरित भेटीस तेथे आले. हातपाठीवरून फिरवून, आशीष बुद्ध गेले देवून. कथा ही नंदनीची वैकोन, ठेवा काळजात कोरून. कुंदना ही नम्रता, त्यात जीवन सार्थता, त्यात जीवन सार्थता. ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा, ऐका नंदनीची मी सांगतो कथा.